हे हापूस आंबा आहे, हा आंबा खायला येईल मेपर्यंत आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, हापूस आंबा आला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहेच कोकणमध्ये. तर आपण कोकणमध्ये झाले 3 दिवस झाले आहे. तर आता कोकणमधला आपण कोणती कोणती बाग आहे म्हणला आपल्या आंबे आणि काजू. हं? तर मित्रांनो, तुम्हाला आंब्याची बाग दाखवणार आहे इथं. आणि जे आंबे आपल्याकडं मार्केटमध्ये येतात मुंबई पुण्यामध्ये, ती बाग दाखवणार आहे तुम्हाला आंब्याची. आणि कोकणमध्ये स्पेशल आंब्याची बाग असते आणि परत काजूची बाग असते. तर संपूर्ण तुम्हाला मी आंब्याची बाग दाखवणार आहे, कशा प्रकारे आंब्याची बाग असते, तर काय प्रकारे लावतात, कसे लावतात आंबे, काय लावतात, संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती भेटेल. आणि संपूर्ण एक गावची टूर पण भेटेल तुम्हाला. तर आपण चाललो आहे पाऊल वाटून. तर पाऊलवाट बघू शकता, संपूर्ण अशी पाऊलवाट आहे. आणि घरं मित्रांनो शक्यतो असे शेतामध्येच घरं आहेत आणि छोटे छोटे घरं आहेत आणि जुने घरं आहेत. संपूर्ण असं माळरान आणि साईडनं बघू शकता. आता आपल्याला जायचं आहे खाली एकदम. तर मित्र चालला आहे खाली. आणि बाग ही प्रत्येकाच्याकडे बाग आहे असंच नाही, कोणाकडे बाग असते कोणाकडे नाही. आणि एका बागेत म्हणलं नाही तरी 400 किंवा 500, 50, 100 अशी झाडी असतात. आणि संपूर्ण हे आंब्याचे प्रकार आहेत वेगवेगळे. तर आता कोणतं आपण ज्या बागेत जाणार आहे ते कोणते प्रकार बघणार आहे आंब्याची आणि कोणते आंबे लावले आहेत ते पण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आता आपण संपूर्ण आता उन्हाळा दिवस चालू झाला आहे आणि साईडला असं गवत पण वाळलेलं आहे. तर तुम्हाला ती चिक्कूची बाग पण बघायला भेटेल आणि आंब्याची पण बाग भेटेल बघायला. किती आंबे तर कसे आहेत त्या झाडाला ते आपण बघणार आहे. यावेळेस पण म्हणतात की आंब्याची बाग कमी आली आहे. तर 2 वर्ष आले आंब्याची बाग कमी येत आहे. तर आता बघू शकता समोर कंपाऊंड आहे, आपण बघणार आहे. तर बघू शकता हा परिसर आहे संपूर्ण, हा सह्याद्री डोंगर आहे. बघू शकता किती मोठा डोंगर आहे. तर आता आपण आज जाणार आहे बागेमध्ये. बघू शकता हे लाकडीचं दरवाजा बनवला आहे कंपाऊंड. तर संपूर्ण इकडं लाकडाचा जास्त उपयोग केला जातो. तर आपण आलो आहे बागामध्ये. बघू शकता हे जांभळाचं झाड आहे आणि हे इथं बोरीचं झाड आहे. तर आपण आलो आहे काजू आणि आंब्याच्या बागामध्ये. तर तुम्हाला काजू दाखवतोय कशा प्रकारे काजूचं आहे. तर आपण कधी बघितलं नाही काजूचं झाड, हे काजूचं झाड आहे आणि काजू आला आहे, त्याला दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे काजू. तर बघू शकता, तर हा काजू आहे, कुठंही बघा, हे काजू आहे. अशा प्रकारे काजू आला आहे मोठा. आणि नंतर हे काजू तोडतात आणि हे मशीनमध्ये हे रिफाईन करायला घेऊन जातात हे काजू. तर बघू शकता आपण आता फर्स्ट टाईम तुम्हाला काजू दाखवत आहे कशा प्रकारे काजू आहे. तर मित्रांनो, तर हे मोठं काजूचं झाड असते. तर बघू शकता या फांदीला 2 असे काजू आले आहेत. आणि ह्या झाड एकदम असं मोठं, एकदम बिब्याच्या झाडासारखं, आपल्या गावाकडे जसं बिब्याचं झाड असते त्या प्रकारचे एक काजूचं झाड आहे.
तर बघू शकता हे संपूर्ण आहे काजूचं झाड. यावेळेस काजू कमी आले आहेत या झाडाला. आणि आंब्याच्या बागा पण आहे याच्यामध्ये आणि काजूची झाडं पण आहेत. तर तुम्हाला आंब्याचा दाखवतो मी आता कैरी. याच्यामध्ये रत्नागिरी, हापूस सगळे मिक्स आहेत ना आंबे. तर बघू शकता हा आहे रत्नागिरी आंबा. तर बघू शकता आंबे आले त्याला. हे आहे रत्नागिरी आंबा, जबरदस्त आंबा आहे. आपण कैरी खाणार आहे थोड्याच वेळात. तर बघू शकता मित्रांनो आंबे आले आहेत पूर्ण आंब्याला. तर हा रत्नागिरी आंबा आहे. तर आपण आता कैरी तोडूयाची आणि बघू कशी लागते तर कैरी. तर बघू शकता आपण ही कैरी तोडली आहे. हापूस आंब्याची कैरी आता आली आहे खायला. आता बघू शकता पाठीमागं संपूर्ण काजू आणि आंब्याचं झाड आहे. तर कैरी कशी लागते आपण ते बघणार आहे. गोड आहे कैरी. ए कैरी खायची का तुला?
हा.
कैरी खाणार आहे?
एवढी तोडली.
धर आंबट
बारके आहेत ना. मोठ्या झाल्या त्या लागतात बरोबर चवीला. लय आंबट आहे.
नाही चांगली
ते इकडे पुढे आल्यावर फक्त खाऊ नका त्यांच्यासोबत.
नाही दाखवतो आपले. तर बघू शकता हे पूर्ण आंब्याचे इथं आणि संपूर्ण आंबे त्याच्यात हापूस आहे, नीलम आहे, रत्नागिरी आहे, काजूचे झाडं आहेत. तर आपण बागामध्ये आहे. तर आपण रायगडमध्ये येईल आहे पोलादपूरमध्ये. आणि पोलादपूरमध्ये एक छोटंसं गाव आहे, त्याच्या गावामध्ये असे रत्नागिरी आंबे, हापूस आंबे, संपूर्ण आंबे आपल्याला बघायला भेटत आहे यूट्यूब चॅनलवर. आणि वेगवेगळ्या जातीच्या वेगवेगळ्या अशा कलमा आहेत आंब्याच्या, संपूर्ण इथं बाग आहेत. तर बघू शकता हा हापूस आंबा आहे. आंब्याला अजून आंबे काही दिसेनच, कुठं कुठं आले हे बघू शकता. तर बघू शकता हे काजूचं झाड आहे आणि याला मोहर आली. आता याला भरपूर काजू येणार. बघू शकता किती मोहर आली, संपूर्ण मोहर आली, फुल एकदम असं मोहरनं भरलं आहे काजूचं झाड. आणि हे बघू शकता हे रत्नागिरी आंबा आहे, मोठाच्या मोठा. परत हा बघू शकता हापूस आंबा, याला पण मोहर आली. तर आपण आंबा खाऊन बघू कशा प्रकारचा आहे.
कमसे कम मित्रांनो याच्यामध्ये नाही म्हणलं तरी 400-500 झाड सहज आहे या कलम, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता चिक्कूचं झाड पण आहे आपल्या समोरच, हे चिक्कूचं पण आहे याच्यामध्ये. आणि बघू शकता हे चिक्कूचं झाड सध्या छोटं आहे. तर बघू शकता मे किंवा हां मेला पूर्ण आंबा येईल खायला.
एप्रिल मे.
तर कैऱ्या बघू शकता, ह्या छोट्या छोट्या कैऱ्या आल्या आहेत. आणि यावेळेस आंबा पण जास्त नाही आला ना.
नाही.
तर बघू शकता मित्रांनो हापूस आंबा. तर आंबे आता थोडे थोडे आले आहेत झाडाला. याची आपण कैरी खाऊ शकतो का तोडून?
ह्या बारके आहेत, कुठं काय खाऊ.
तर बघू शकता हे आंबा आता मोठा झाला आहे आता थोडाफार, अजून भरपूर टाईम आहे याला अजून मोठं होण्यासाठी. आणि झाड एवढंच राहतं काय, फक्त एवढंच झाड? हां, असं एकदम मोठं होत नाही काय झाड हे?
छोटे झाड आहेत. नाही.
अरे बापरे, फक्त एवढंच.
थोडा वाढला तर.
तर बघू शकता हापूस आंबा कोण बघितलं नसेल तर बघू शकता आपल्या चॅनलवरती. किती झाड आहेत याच्यात?
40 40 का 40 50.
40 झाड आहेत ना.
40 50.
आणि साईडचं कोणतं झाड आहे ते?
ते फणस आहे.
फणस आहे काय? बघू शकता ते फणसाचं पण झाड आहे. आणि समोर मी एक जांभळाचं झाड होतं का ते?
कुठं चिक्कूच आहे ते.
नाही, ते चिक्कूच्या पुढे एक झाड आहे, जांभळासारखं दिसलंय.
संत्र्याच आहे.
संत्रा. हे कसं जाळल्यामुळे जरा पानं असे जळल्यासारखे झाले ना. तर बघू शकता हापूस आंब्याची बाग संपूर्ण आंबेच आंबे, नजर जाईल तिकडं आंब्याचे झाड बघू शकता. झाडाला फुलं आहे, मोहर आहे, इकडं मोहर आला आहे आंब्याला.
मोर आहे.
आता पाणी देणं पण चालू आहे आंब्यांना. तर आता मार्च किंवा एप्रिलमध्ये आंबे येतील. अजून याला तर काही नाही, 2-3 झाडांनाच फक्त दिसलाय मला मोहर. तर बघू शकता मित्रांनो ही हापूस आंब्याची बाग आहे संपूर्ण.
अरे मम्मीला सांग ते पाणी बंद करा.
आणि चिकूची बाग पण दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण.
झाला बरोबर.
हे आता छोटे रोपं लावले आहेत आंब्याची, हापूस आंब्याची पूर्ण झाडं बघू शकता. आता यांना वर्षभर लागेल का रे मोठे व्हायला?
काय 2 वर्ष.
वर्ष किंवा 2 वर्ष लागतील मोठे व्हायला. हे पूर्ण हापूस आंबे ना. आणि खाली बघू शकता पूर्ण एकदम दरी आहे. मोराचा पक पण लावला काय? मोराचा पक हे बघू शकता, मोराचा पंख पण आहे आंब्यासोबतच गिफ्ट.
तर बघू शकता संपूर्ण एकदम असं हिरवगार होते पावसाळ्यामध्ये, ऑल पूर्ण हिरवगार एकदम भारी वाटते पावसाळ्यामध्ये. आणि संपूर्ण हे बाग बघू शकता आता आंबे पण असे लावणे चालू आहेत. आणि आता हे आंबे नाही म्हणलं तरी 2 वर्षांना आता हे मोठे होतील आणि आंबे येतील हे हापूस आंबे. बघू शकता पाणी देणं चालू आहे आंब्याला छोटं छोटं. तर आताच पाणी देणं आहे आंब्याला आणि आंबे बांधणे चालू आहेत, कारण हवा आली तर मोडतात ना, त्याच्यामुळे त्याला आधार देत आहे काठीचा. म्हणजे दापोलीला संपूर्ण कलम भेटतात का?
आपण जाते. दापोलीला भेटतात, इथं मानगावला भेटतात.
मग ही कलम कसं केवढे जास्ती कलम का ते नगावर?
ह्यात जाते सर. अक्का हे सर काठी काठी धरतात.
यावेळेस जास्त काही दिसेना आहे ना आंबे? गेल्या वर्षी बी आले नव्हते ना एवढे?
गेल्या वर्षी पण होते आले. लहान आहेत ना अजून.
हां, हे आंब्याची हापूस आंब्याची म्हणजे वाढ जास्त होत नाही.
होते की.
होते का? किती होते? 5-6 फूट
ते बघ केवढी होते ते मोठे दिसतात ना.
ते आंबे का तेवढे होते? अरे बापरे. हापूस आंब्याला कसे आंबे आलेत बघू शकता. आता सध्या छोटे छोटे हापूस आंबे आले आहेत, बघू शकता. संपूर्ण झाडाला असे आंबे धरले आहेत आणि मोठ्याच्या मोठे आंबे होणार आता एका महिन्यामध्ये बघू शकता. तर अशा प्रकारे आंबे आले आहेत संपूर्ण झाडाला. तुम्हाला स्पेशल मी कोकणमध्ये आलो आहे आंब्याची बाग दाखवायला. कोकणमध्ये स्पेशली रत्नागिरी, हापूस, नीलम सगळे आंबे एकाच जागी तुम्हाला बघायला भेटतील. तर ही संपूर्ण आंब्याची बाग आहे. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण आंबे दाखवले आहेत कशा प्रकारे आंबे असतात या कोकणमध्ये. हापूस आंबे, परत रत्नागिरी आंबे, परत नीलम आंबा, म्हणजे सर्व प्रकारचे तुम्हाला मी आंबे दाखवले आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR Nandu या यूट्यूब चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, आपला व्हिडिओ समोर जाईल. तर जय हिंद, जय भारत, जय कोकण.